काल संध्याकाळी akola शहरासह जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. या वाऱ्यात अनेक घरावरील टीनपत्रे उडून गेली. याबरोबरच जिल्हा परिषदेच्या जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनच्या कार्यालयावरील सर्व टीनपत्रे उडून गेल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांची चांगलीच दानादान उडाली होती. संपूर्ण कार्यालयात पाणीच पाणी झाले होते. अधिकारी कर्मचाऱ्यांनी वेळीच दक्षता घेत संगणक आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य झाकले. याआधी सुद्धा अशा प्रकारे या कार्यालयावरील टीनपत्रे उडून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र जिल्हा परिषदेने याकडे दुर्लक्ष केले आहे. या कार्यालयात ग्रामीण भागातील पाणी व्यवस्थापन आणि स्वच्छता मिशन या योजनेची कागदपत्रे आणि संपूर्ण माहिती आहे. जर अशा प्रकारे हे कार्यालय भिजत गेले तर कार्यालयातील माहिती नष्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी जिल्हा परिषदेने कार्यालय सुरक्षिततेकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.